छोटी टीम बनवायची 5 जणांची, म्हणजे जास्त आपल्याला जमणार नाही पण कमीत कमी 5 जण जर असली, तुमचा कॅमेरामॅन, हुशार कॅमेरामॅन, साऊंड डिझायनर, तो साऊंडचं सगळं बघणार, तो कॅमेरामॅन असणार तो कॅमेराचं सगळं बघणार, साऊंड डिझायनर असेल तो साऊंडचं सगळं बघणार. त्यानंतर एक आर्ट डायरेक्शन असला तर फिल्मसाठी लागणाऱ्या गोष्टी, प्रॉप्स, कॉस्ट्युम, तो सगळा तो अरेंज करेल. म्हणजे तुम्ही सगळं अरेंज करण्यापेक्षा जर तुम्ही त्या आर्ट डायरेक्टरला पैसे दिले आणि त्याला म्हणले या या तारखेला सगळं इथं आणून ठेव, अरेंज करून ठेव, तर तो काम तुमचं, तो व्यक्ती तुमचं काम करेल. इथं तुमचं काम वाचतं आणि तुम्हाला नीट डायरेक्शनमध्ये लक्ष देता येतं. जे काही गोष्टी जमवायच्या, जे काही करायचं तर ती धावपळ दुसरा व्यक्ती करेल, इथं तुमचं काम कमी होईल. किंवा याच्याऐवजी एक असिस्टंट डायरेक्टर असून 2 असिस्टंट डायरेक्टर आणि त्यांना जर कामं दिली की हे घ्या पैसे आणि या या गोष्टी अरेंज करा, त्यांना टार्गेट दिला तर ती वेळेत ही सगळ्या गोष्टी अरेंज करणार. चौथा एडिटर, जर तुम्ही फिल्म स्वतः एडिट जशी करणार असाल तशी एक असिस्टंट एडिटर किंवा एक सुपरविजन करणारा एक एडिटर तुम्ही नेमणूक करून ठेवा. म्हणजे जर तुम्ही स्वतः एडिटिंग करणार असाल तर तुम्ही स्वतः करा एडिटिंग आणि फक्त सुपरविजनसाठी एका दुसरा एडिटर व्यक्तीला बोलवा, फक्त त्याला चेक करायला की फिल्म एडिटिंग कशी झाली किंवा तुमच्याकडून जर काय मिस झाला असेल तर तो व्यक्ती तुम्हाला सांगेल की इथं हे चुकलं आहे, तिथं ते चुकलं आहे, असं तो सांगू शकतो. त्याच्यानंतर नंबर 5 आहे की तुमचे 3 किंवा 4 असिस्टंट असून जे तुम्हाला मदत करणार असेल तर ही लोकं म्हणजे पाहिजेनच, किंवा लाईट हलवायला असन किंवा काय पण गोष्टी लागतात. इथं जर तुमच्या हाताखाली 3 किंवा 4 लोकं असेल तर तुमचं काम बरंच सोपं होतं, नाही तर सगळं तुम्हाला एकट्याला करावं लागतं. आता ही जे मी काय 5 लोकं सांगितले की 5 लोकांची ही टीम आणि त्यांच्या अंडर जर किती पण असेल, मग म्हणजे आर्ट डायरेक्शनच्या अंडर जर अजून त्याचे 2-3 लोकं असेल तर ती झाली, परत साऊंडचे झाले, कॅमेरामॅनचे झाले, लाईट्सवाला असेल तर तो झाला, एडिटर आपला.